शेतकरी भावांनो, डायरेक्ट मुद्द्याचं बोलतो मी. तुम्ही ज्या हप्त्याची वाट बघत होते ना, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची, तुम्ही सर्वजण 2000 रुपयाची वाट बघत होते, बरोबर? तर बघा, 2000 रुपये संदर्भात मोठी खुशखबर आलेली आहे आणि ही अपडेट अजूनपर्यंत तुम्हाला कोणीच सांगितली नाही. हप्ता सुरू झाला, किती जिल्ह्यात पैसे येणे सुरू झाले सर्व सांगतो तुम्हाला. अजूनपर्यंत नमो शेतकरी योजनेचा या महिन्यात हप्ता जमा झालेला नसेल, फक्त PM किसानचाच तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा झाला असेल, नमोचा हप्ता अजून तुमच्या खात्यामध्ये जमा झाला नसेल तर व्हिडिओ पूर्ण बघा, कारण काही जणांना आता नमोचा हप्ता येणे सुरू झालेला आहे. सांगतो मी तुम्हाला कोणाकोणाला पैसे आले आणि तुमच्या खात्यामध्ये किती वाजता किंवा केव्हा पैसे जमा होतील त्याबद्दल पण सांगतो. काही टेन्शन घेऊ नका, व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ पूर्ण बघितल्यावरच तुम्हाला सर्व माहिती समजणार आहे. आता इथून तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला एक एक अपडेट एकदम सिंपल सोप्या भाषेत मी समजून सांगतो. ओके, हे बघा, डायरेक्ट मुद्द्याचं मी बोलत आहे. इथे बघा, तर मुख्यमंत्री जे आहेत एन चंद्रबाबू नायडू, आता तिकडची अपडेट आहे, तिकडची पण ही अपडेट बघून घ्या काय झालेलं आहे तिकडे. तर यांनी निवडणूक जाहीरनाम्यात या योजनेचे आश्वासन दिले होते की सत्तेत येताच आम्ही त्यांनी योजना लागू केली. बघा, त्यांनी स्पष्टपणे सांगितले की राज्याची अर्थव्यवस्था आणि शेतकऱ्यांची स्थिती सुधारण्यासाठी ही योजना आवश्यक आहे. नायडू यांनी असेही म्हटले की पाऊल शेतकऱ्यांना स्वावलंबी आणि सक्षम बनवेल. आता काय नवीन योजना आलेली आहे बघा ती, चला सांगतो मी तुम्हाला आता. हे बघा, चंद्रबाबू नायडू हे मुख्यमंत्री आहेत. कुठले मुख्यमंत्री आहेत? आंध्र प्रदेशचे. ओके, आंध्र सरकार आहे त्यांची. तर त्यांनी निवडणूकच्या पहिले एक जाहीरनामा आला होता, त्या जाहीरनाम्यात त्यांनी आश्वासन दिलं होतं. तसेच आपल्या राज्यात पण भरपूर आश्वासन दिलेले आहेत, महाराष्ट्र राज्यात पण भरपूर आश्वासन दिलेले आहेत, परंतु ते पूर्ण होताना आपल्याला अजून दिसलेले नाहीत. होतील पुढे हळूहळू पूर्ण, परंतु मुख्यमंत्री जे आहेत एन चंद्रबाबू नायडू यांनी आश्वासन पूर्ण केलं. आणि बघा तिथे शेतकऱ्यांना आता काय भेटणार आहे, तर बघा अत्यंत महत्त्वाची माहिती. हे बघा, केंद्र आणि आंध्र सरकारने शेतकऱ्यांसाठी पुढील हप्त्यासाठी रोड मॅप देखील तयार केला आहे. केंद्र सरकार दर 4 महिन्यांनी 2000 रुपये हस्तांतरित करत असतात. आंध्र प्रदेश सरकार देखील दर काही महिन्यांनी 5000 रुपये त्यांच्या वाट्याने देणार आहेत. याचा अर्थ आता शेतकऱ्यांना वर्षाला 20,000 रुपयेपर्यंत मदत मिळू लागेल. बघा शेतकरी भावांनो, आंध्र प्रदेश सरकारने हा सर्वात मोठा निर्णय घेतला. फक्त तिथे आंध्र प्रदेशमध्येच हा निर्णय झालेला आहे. तिथे आता तेथील सरकारने डायरेक्ट निर्णय घेतला, 5000 रुपये मिळेल आणि केंद्राचे 2000 रुपये मिळेल, असे टोटल करून जवळपास वर्षाला 20,000 रुपयेपर्यंत मदत मिळणार आहे. कोणाला? शेतकरी भावांना 20,000 रुपयेपर्यंत मदत मिळणार आहे. हा सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे तिथे आंध्र प्रदेशमध्ये. ओके, तर हा सर्वात मोठा निर्णय होता. चला आता आपण समजून घेऊया नमो शेतकरी योजनेचा हप्त्याबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट. तुम्ही सर्वजण वाट बघत आहेत नमो बद्दल केव्हा अपडेट सांगाल. तर बघा, नमो शेतकरी योजनेचा जो काही हप्ता आहे 2000 रुपयाचा हप्ता तुम्हाला मिळणार आहे आणि PM किसानचे 2000 तुम्हाला पहिले 2 ऑगस्ट रोजी मिळालेले आहेत, बरोबर शेतकरी भावांनो. तर बघा, महाराष्ट्रातील शेतकरी भावांना नमो शेतकरी योजनेमार्फत पण 2000 रुपये दिले जातात. मग हे 2000 रुपये केव्हा जमा होतील हा तुमचा प्रश्न आहे. हे बघा, सुरुवात तर अजून झालेली नाही आणि ज्या सोशल मीडियावरती तुम्ही बातम्या बघतात की सुरुवात झाली, एवढ्या जिल्ह्यात पैसे आले, तेवढ्या जिल्ह्यात पैसे आले, तर त्या पूर्ण फेक बातम्या आहेत. तुम्ही कोणत्याही बातम्यांवरती विश्वास ठेवू नका. आपले चॅनलचे रेग्युलर व्हिडिओ बघा. शेतकरी भावाचं हे चॅनल आहे आणि ते शेतकरी भावासंदर्भातच बातम्या अपडेट पाहायला मिळणार आहेत. शेतकरी भावांसाठीच न्यूज तुम्हाला इथे बातम्या वगैरे सर्व तुम्हाला माहिती आपल्या चॅनलवर रोज पाहायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईक करा. तर नमोच्या हप्त्याची तुम्ही वाट बघत आहेत ना, तर नमोचे 2000 रुपये अजून सुरू झाले नाही शेतकरी भावांनो, त्यासाठी टाइम लागेल अजून थोडाफार, जास्त नाही. तर याच महिन्यात हप्ता येणार आहे आणि सांगितलेलं आहे की ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत हप्ता जमा होईल असं सांगितलं जात आहे. त्यामुळे ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत आपण थोडी वाट बघू. ऑगस्ट महिन्याच्या शेवटी शेवटी तुमच्या खात्यामध्ये नमोचे 2000 रुपये येऊ शकतात. आता अधिकृत घोषणा अजून आलेली नाही, परंतु येऊ शकतात अशी गॅरंटी आहे. त्यामुळे आपण सर्वांनी ऑगस्टच्या एंडिंगपर्यंत सर्व शेतकरी भावांनी वाट बघा, नमोचा हप्ता 100% जमा होईल. ओके, चला आता बघा महत्त्वाच्या शेतकरी बातम्या बघा तुम्ही आता. तर शेतकरी भावांनो, पावसासंदर्भात माहिती बघा, कुठे किती पाऊस पडणार आहे, तुमच्या जिल्ह्यात पण पाऊस पडणार आहे का समजून घ्या आजची या बातमी रिपोर्टमध्ये. ही आताची माहिती आहे बरं. हे बघा, कोकण, मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज. मागील काही दिवसांच्या तुलनेत कोकणात पावसाची तीव्रता कमी होणार आहे. ओके, त्यानंतर बघा, पश्चिम महाराष्ट्र, पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर या जिल्ह्यात हलका ते मध्यम पाऊस, तर घाटमाथा भागात तुलनेत जास्त पाऊस होणार आहे. आणि आपण पहिलेपासूनच बघत आहोत की घाटमाथ्यावर जास्तीत जास्त पाऊस सध्या होत आहे.
पुढे बघा, तर म्हणजे शक्यतो हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस असणार आहे सर्वीकडे, परंतु घाट माथ्यावर जास्त पाऊस पडणार आहे पुढील येत्या काही दिवसात. हे बघा मराठवाडामध्ये बघा, आता मराठवाडामध्ये संभाजीनगर असो, जालना असो, संभाजीनगर, जालना, बीड, त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर आणि धाराशिव या जिल्ह्यात मेघगर्जनेसह हलक्या सरी पडण्याचा अंदाज येथे सध्या कोणताही मोठा इशारा नाही. मराठवाड्यात जास्त काही मोठा इशारा देण्यात आलेला नाही. त्यानंतर विदर्भ बघा, आता विदर्भमध्ये तुमचं नागपूर, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, त्यानंतर वाशिम आणि यवतमाळ येथे येलो अलर्ट जारी आहे. इथे येलो अलर्ट दिलेला आहे. येथे वादळ, विजांच्या कडकटासह आणि सोसाट्याचा वारा येण्याची शक्यता आहे. कुठे? विदर्भात बघा, विदर्भात काय सांगितलेलं आहे, हवामान विभागाने दिलेली ही सर्वात मोठी अचूक माहिती आहे. हे बघा, तर विजांचा कडकडासह सोसाट्याचा वारा देखील येणार आहे. कुठे? विदर्भात. विदर्भात मग नागपूर, अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम, यवतमाळ इथे येलो अलर्ट दिलेला आहे आणि विजांचा कडकडाट होईल आणि सोसाट्याचा वारा देखील वाहणार आहे. ओके, तर शेतकरी भावांसाठी ही माहिती पण अत्यंत महत्त्वाची होती. कुठे किती पाऊस पडणार आहे याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघितली आणि नमो हप्ताबद्दल पण मी तुम्हाला सर्व काही सांगितलं आणि जे काही जाहीरनाम्यामध्ये ज्या पण घोषणा झालेल्या आहेत, तर बघा बाकीच्या राज्यात त्या आश्वासने पूर्ण होत आहेत. आपल्या राज्यातील आश्वासने कधी पूर्ण होतील, मुख्यमंत्री साहेब कधी आश्वासने पूर्ण करतील ते बघणं फार गरजेचे आहे. आणि कर्जमाफी असो, पीक विमा संदर्भात अपडेट असो, यावरती लवकरात लवकर कर्जमाफी संदर्भात निर्णय द्यायला पाहिजे मुख्यमंत्री साहेबांनी. बघू आता पुढील काही दिवसात त्याबद्दल पण अपडेट येणारच आहेत. सर्व अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल, त्यामुळे पटकन आपले चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीचं बेल आयकॉन प्रेस करा, ऑल नॉर्थ सिलेक्ट करा. हे चॅनल फक्त शेतकरी भावांचंच आहे, शेतकरी भावांनी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.